नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय.
नोव्हेंबर तसेच डिसेंबर महिन्यामध्ये पुन्हा काही खराब वातावरणाचे संकेत आहेत का याबद्दलही जाणून घेणार आहोत. मित्रांनो, वातावरण आणि परिस्थिती पावसासाठी सुद्धा खूप अनुकूल आहे, पण डब्ल्यू डी कडनं एक कमजोरी आता त्याची दूर झालेली आहे, त्यामुळे थंडीची काही लाट आहे परत महाराष्ट्रामध्ये परतणार आहे. पण याचा परिणाम वातावरण जे आता लालसर आभाळ, ढगाळलेली परिस्थिती किंचित प्रमाणात का होईना, पण जी काही सावली धरून आभाळ राहते हे मात्र फारसं कमी होणार नाहीये. हे कुठपर्यंत चालेल याबद्दलही आपण आज जाणून घेणार आहोत. आणि विषय असा आहे की या दोन्ही महिन्यामध्ये नुकसान किंवा अतिवृष्टी किंवा मुसळधार अशी पद्धत महाराष्ट्रामध्ये राहील अशी शक्यता मॉडेलच्या अभ्यासामध्ये स्पष्ट आढळून येते. आता आपण म्हणाल की थंडीची जी काही लाट आहे, थंडीचा जे काही कडाका आहे, हे परिस्थिती मित्रांनो अजूनही दोन ते अडीच महिने कायम महाराष्ट्रावरती थंडीचे परिणाम होत राहणार आहे. पण अधूनमधून खराब वातावरण, ढगाळलेली परिस्थिती ही सुद्धा गोष्टी होत राहणार आहे. हेच ऍप्लिकेशन मध्ये आपल्या सरळ सरळ सांगितलेले आहे. ज्यांना कोणाला अजूनही ते ऍप डाउनलोड झालं नसेल, तुम्ही फक्त काय करा, तोडकर हवामान अंदाज हे नाव इंग्रजीमध्ये सुटसुटीमध्ये टाकून द्या, म्हणजे कुठल्याही प्रकारचं तुम्हाला ते ऍप अडथळा येणार नाहीये. आणि कलर आपल्या ऍप्लिकेशनचा लोगोचा काळसर आहे, त्यामध्ये भगव्या कलरचा फोटो आहे, फेटा वगैरे घातलेला, तुम्हाला ते सहज प्ले स्टोअरला टॉपला येऊन जाईल, तुम्हाला ते सहज सर्चमध्ये देखील येऊन जाईल. ठीक आहे, तर आता बघा,
आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा. दोन वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय, तर ह्या चॅनलचे शंभर के सबस्क्रायबर पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे, ते आपल्याला करायचे आहेत.
आता पंचवीस तारखेचं चित्र जर पाहिलं तर यामध्ये कुठे कमजोरी तर कुठे तीच तीव्रता आजच्या सारखी आहे, गरमीची लेवल कायम आहे. सव्वीस तारखेला देखील गरमीची लेवल कायम आहे, पण सव्वीस तारखेला वारे थोडे आता गोंदिया, भंडारा इकडे छत्तीसगडकडनं वाहतील, जरा थोडेसे मध्यम जोराने वाहायला सुरुवात करतील, पण त्याही दिवशी सव्वीसला त्याची टक्केवारी कमी आहे. पण धुई आणि अंधुक वातावरणाचा जो काही परिणाम असेल तो आहे त्याही दिवशी आहे. सत्तावीस तारखेला वातावरणामध्ये थोडा बरा बदल होतोय, पण तोही गोंदिया, चंद्रपूर, भंडारा या भागाकडे, नागपूरकडे वातावरण आणि उन्हाची तीव्रता थोडी क्लिअरिटी पाहायला मिळते, पण इतर जिल्ह्याच्या तुलनेमध्ये, इतर दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशाच्या तुलनेमध्ये इकडे वातावरण बरंचसं क्लिअर झाल्यासारखं वाटेल आणि तिथे उन्हाचं आणि टेम्परेचरचं प्रमाण थोडंसं अजूनही दुपारच्या वेळेला बऱ्यापैकी राहील, म्हणजे असं अंधुक वातावरण त्यावेळेस राहणार नाहीये इकडे नागपूरपासून खालच्या भागांमध्ये, पण राहणार कुठल्या भागांमध्ये, बाकी सगळ्या भागांमध्ये, मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशाच्या जिल्ह्यांमध्ये. पण या सत्तावीस तारखेला वारे थोडे जोराने वाहतील, जी स्पीड सव्वीसला दिवस मावता आणि पाहत मिळेल.
नक्कीच कमी वेळात देण्याचा प्रयत्न करतोय ऍप्लिकेशनवरती आणि एवढंही सविस्तर आता पुढच्या वर्षी सांगणार नाही, मला सुद्धा कंटाळा आला या गोष्टीचा मात्र. तर अठ्ठावीस तारखेला वातावरण हे स्वच्छ, क्लिअर, सूर्यप्रकाशित होते आणि जे काही खानदेशचे काही धुळे, खानदेशचे जळगाव वगैरे जे काही शहादा भाग आहे तिथे मात्र वातावरण ढगाळलेले जे आहे ते राहणार आहे. कारण आता इथून पुढे आता हे जे काही ढगाळलेलं वातावरण होतं हे दक्षिणेकडच्या बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचे पट्टे वारंवार एका पाठोपाठ एक कधी कमी तर कधी जास्त अशा पद्धतीनं येतात, त्यामुळे ढगाळ वातावरण झालं. पण इथून पुढे डब्ल्यू डीचं ढगाळलेलं वातावरण तुम्हाला पाहायचं आहे. तारीख आहे तीस, पण या तीस तारखेला सुद्धा वातावरण थंडी असणार आहे. इथे एक पॉझिटिव्ह पॉईंट असा आहे की एकोणतीसला वारे आणखीन जोराने वाहतील, दिवसभर जोराने वाहतील आणि ज्या ज्या दिवशी वारे दोन ते तीन दिवस जोराने वाहले त्याच्या दोन तीन दिवसामध्ये वातावरण नक्की खराब झालेलं असतं आणि तेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे. तर बघा, एकोणतीसला थंडी आणि वारे दोन्ही जोराने वाहतील आणि थंडी सुद्धा घेऊन येतील. थंडी कडाक्याची राहील. बंगालच्या उपसागरात त्याच तारखेदरम्यान एक लो प्रेशर सक्रिय होत आहे, त्याच अपोजिट अरबी समुद्रात देखील लो प्रेशर तयार होत आहे. म्हणून वातावरणामध्ये दोन्ही साईडला लो प्रेशर असल्यामुळे वारे जोराने त्या दिशेला उत्तरेकडनं थोडेफार क्रॉसमध्ये पूर्व उत्तर भागाकडनं दक्षिणेकडे वाहतील. पण डब्ल्यू कडे येणारी थंडी गुजरात, एमपी आणि महाराष्ट्राच्या खानदेश, पश्चिम महाराष्ट्र या भागांमध्ये ढगाळलेली परिस्थिती, अंधुक वातावरण परत ह्या तीस तारखेपासून वाढत आहे. दिवस मावळा मावळा लगेच छत्रपती संभाजीनगर, जालना, सोलापूर, पश्चिम महाराष्ट्रातील सर्व जिल्हे एकंदरीत अशी परिस्थिती आहे. हे ढगाळलेलं वातावरण अधिकरित्या एक डिसेंबर ते दोन डिसेंबरला सर्वाधिक जास्त प्रमाणात आहे, पण एक्झॅक्टली त्या टायमिंगला थंडी पण राहणार आहे, अशी गरमी त्या टायमिंगला नसणार आहे. तर अशा प्रकारचा हा डिसेंबर महिना पूर्ववत राहील आणि एकंदरीत परिस्थिती महाराष्ट्राच्या वातावरणाची कधी चार रोज क्लिअर, कधी चांगलं ढगाळलेलं, परत चार दिवस क्लिअर असा हा डिसेंबर महिना संपूर्णतः जाणार आहे. पावसासंदर्भात बोलायचं झालं तर पावसाची मोठी अपडेट ह्या पहिल्याही आठवड्यात स्पष्टपणे दिसत नाही, त्याचंही विभाजन ढगाळलेल्याच वातावरणामध्ये राहू शकतं, कारण की डब्ल्यू डी कधी कमजोर तर कधी प्रभावी या गोष्टीमुळे पावसाची जी काही रेलचेल आहे ती दक्षिण भारतामध्येच, जसं की तमिळनाडू, तेलंगणाच्या खालच्या भागामध्ये, आंध्र प्रदेश साईडला आणि त्यात त्यात केरळ वगैरे या भागातले इथून पुढे पाऊस होत असतात, त्याच भागामध्ये ते पाऊस चालूच आहेत. महाराष्ट्राची थंडी चार तारखेला मात्र अति तीव्र होण्याचा अंदाज आहे. तीन डिसेंबर ते चार डिसेंबर आणखी तीव्र होईल. ही थंडी पाच सात तारखेपर्यंत म्हणजे सहा आणि सात तारखेपर्यंत आणखीन कडाक्याची व्हायला सुरुवात होईल आणि लगेचच सात तारखेच्या एक दिवस मागे पुढे का होईना सहा किंवा सातला ही थंडी लगेचच कमतरतेला पाहायला मिळेल. लगेच पुन्हा आठ नऊ तारखेपासून ढगाळलेलं वातावरण सक्रिय होईल. म्हणजे एकंदरीत आठ दिवस असे आणि आठ दिवस तसे अशातला हा प्रकार महाराष्ट्रामध्ये वारंवार चालणार आहे. याचा परिणाम कवळ्या पिकावरती, कांदा रोप, त्यानंतर राजमा जे काही कोणी घेत असतील या पिकावरती ते वारंवार चालतच जाईल. आणि त्या पलीकडे जाऊन सांगायचं म्हटलं तर इतरही पिकांना बाधक आहे. यंदा टार्गेट त्याचं कोणतं असणार आहे महत्वाचं, कांदा रोप हे पिकं सर्वाधिक जास्त फवारणीला खर्च करावे लागणारे आहेत.
आणि सर्वाधिक जास्त त्यावरती करपा पडणं वगैरे वगैरे गोष्टी आपण असणार आहे. या पलीकडेही जाऊन सांगायचं म्हटलं तर द्राक्ष उत्पादकांना ही वर्ष थोडे किचकट आणि खराबच राहू शकतं एकंदरीत ही परिस्थिती. आणि अशाच प्रकारचा अंदाज आपण आपल्या ऍपमध्ये सांगण्याचा प्रयत्न वारंवार करत असतो. मी तुम्हाला ऍप्लिकेशनला का नेतोय, कारण की सोशल मीडियाचा एक असा भाजीपाला झालाय, कोणी उठलं आणि कुठेही अंदाज द्यायला सुरुवात केली. मान्य आहे तुमचा भाग आहे, अंदाज द्या, चांगली गोष्टीचं हे निरसन करा, पण अंदाज कमी एकामेकाकडे बोट ठेवण्याचं काम आता वारंवार चालू आहे. ह्या गोष्टीला वैतागूनच आपण ते ऍप्लिकेशनचा निर्णय घेतला आहे आणि तो योग्य सुद्धा आहे. पुढील वर्षी मित्रांनो तुमच्या या आपल्या जसं जसा डाउनलोडिंगचा वर्ग वाढेल ऍप्लिकेशनवरती तसं तसं आपण ह्या क्षेत्रामध्ये शेतीचे कामं थोडी स्टॉपेड करून तिथे एखादा मजूर लावून आपण तुमच्यावरती फोकस करणार आहे. त्यामुळे वारंवार सांगतोय की दोन हजार पंचवीस हा माझ्या अंदाजाचा ट्रेलर होता, पण दोन हजार सव्वीस नक्की तुमच्यासाठी आणि तुमच्या सेवेसाठी हा आपण पिक्चरली पूर्णपणे दाखवणार आहे. आता मित्रांनो तुमच्या कमेंट्स घ्यायला मला आवडतील, वारंवार विचारतोय कमेंट्समध्ये तुमचा तालुका आणि जिल्हा सांगत चला, म्हणजे जेणेकरून मला त्यावरती फोकस करता येईल. लॉंग टर्म अंदाजासाठी तुम्हाला ऍप्लिकेशनच निवडायला लागेल. संदीप शिंदे, तुमची कमेंट मी तीनदा उत्तर दिलंय. पाऊस कुठे गेलाय? पाऊस गेला जिथे जायचं तिथे, तमिळनाडू असेल, आंध्र प्रदेश भागामध्ये. महाराष्ट्राकडे तो कमजोर राहिला आहे आणि पाऊस सर्वांनी सुद्धा सांगितलं, त्यात मी सुद्धा होतो, हे मी मान्य करतोय. पण एखादा अंदाज माझा चुकला ह्या वर्षामधला, त्याला एवढं काही डोक्यावर घ्यायचं नाहीये. आधी पहिले आपलं बघायचं आणि नंतर लोकांचं बघायचंय. आणि एक गोष्ट सांगतोय, ऍप्लिकेशन मी ह्याच गोष्टीसाठी का सांगतोय, सोशल मीडिया मीडियावरती पुढच्या वर्षी तुम्हाला मी जास्त दिसणार सुद्धा नाही ऍप्लिकेशनच्या व्यतिरिक्त, कारण की जेवढा कोणी वर्ग ह्या डिसेंबर महिन्यामध्ये आपल्या ऍप्लिकेशनला वर्ग येईल त्याच वर्षी मी त्यांना अंदाज देणार आहे. त्याच लोकांनाच तेवढेच, मला शंभर लोक असले बस झाले. आताच तिथे तीन चार हजार लोकांची गर्दी झाली, अजूनही काही लोकांना कसं डाउनलोड करायचं हे माहित नाही. शिंदे शिंदे सर याचं उत्तर तुला आवर्जून देणार आहे. फक्त दोन हजार सव्वीसचा रिपोर्ट काय येतोय आणि काय नाही हे तुम्हाला सांगून देईल. तरसणार जी नाव ठेवतात ना मला, ते माझे अंदाज पाहायला तरसणार तरसणार ठीक आहे. एवढं मी तरसणार ना की मी ज्या लोकांना रेकॉर्डिंग पण देतोय त्या सुद्धा तिथे येऊन राहणार नाही. एवढा स्ट्रिक्टली काम ह्या वर्षी करणार आहे. सोमनाथ बाबर सर, तुमची कमेंट व्यवस्थित करा. काय ना मी का पाऊस नेमकं मला हे सांगण्याचा प्रयत्न करा. चला कमेंट. सिल्लोडचं वातावरण ढगाळलेलं असणार आहे आणि तीस तारखेला अजून ती ढगाळलेलं होईल. ठीक आहे. फवारणीचा आणि मशा मशागतीचा परेशानी तुमची वाढणार आहे. तालुका चाळीसगाव, दिष्ट जळगाव, तुमच्याकडे खराब अंधुक वातावरण देखील सगळ्या गोष्टी वाढत जाणार आहेत आणि विशेषतः तुम्हाला डिसेंबर महिन्याची सुरुवात आणखीन थोडी खराब जाणार आहे. मान्य आहे त्यामध्ये पाऊस नाही, पण ढगाळलेली परिस्थिती, धुईधुक्याचा धाक तुम्हाला कायम असणार आहे कमीत कमी चार डिसेंबर पर्यंत तरी.
बिभीषण अर्जुन काकडे सर आपला दोन हजार सव्वीसचा पावसाळ्याचा रिपोर्ट दिलेला आहे. बाकी सविस्तर पीडीएफ फाईल मी माझ्या ऍप्लिकेशनवरती टाकेल. लॉंग टर्म अंदाज इथे पुढे ते भेटणार नाही आणि बऱ्याच जणांनी कमेंट केली होती की इथे पण लाईव्ह या, त्यासाठी मी इथे लाईव्ह आलेलो आहे. गारपीट संदर्भात सगळ्या गोष्टी इथे सांगणार आहे, पण त्या अगोदर आपल्या ऍप्लिकेशनमध्ये सुद्धा त्याची माहिती पूर्ण देणार आहे. सध्या आता एक रिपोर्ट टाकलाय मी तिथे, हीच माहिती तिथे ट्रान्सफर केली आहे. नक्की जय ओम नमः शिवाय. सर सटाणा आपल्या सावकार पल्लार सर आपल्या भागामध्ये शक्यता पावसाची नाहीये, पण थंडी मात्र जशी मागच्या वेळेस होती, तुम्हाला घराच्या पण बाहेर पडायची भीती वाटत होती, ती परत येते एकोणतीस तारखेला आणि त्याच तारखेला तीसला तुम्हाला ढगाळलेलं वातावरण परत वाढतंय आहे आणि ह्यावेळेस डब्ल्यू डी कडनं असणार आहे. पावसाची शक्यता नॉर्मल नाहीच.
माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.